मित्रांनो, GST मुळे कियाच्या कोणत्या गाड्या आहेत ज्या स्वस्त झालेल्या आहेत? नंबर वन सोनेट एक लाख चौसष्ट हजार रुपये, सिरॉस एक लाख शहाऐंशी हजार रुपयाने स्वस्त झाले, सेल्टॉस पंच्याहत्तर हजार रुपयाने स्वस्त झाले, कॅरेन्स अठ्ठेचाळीस हजार रुपयाने स्वस्त झालेले आहे, कार्निवल कॅरेन्स क्लॅव्हिस अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाने स्वस्त झालेले आणि किया कार्निवल स्वस्त झाले चार लाख पन्नास हजार रुपयाच्या आसपास. तर या ज्या गाड्या आहेत मित्रांनो, त्या एवढ्या स्वस्त झालेल्या आहेत. तुम्ही कोणती गाडी घेणार नक्की सांगा. सोबतच मित्रांनो, एम जीचे सुद्धा गाड्या स्वस्त झालेल्या आहेत. ॲस्टरवर पंचेचाळीस टक्के जीएसटी प्लस सेस होता, आता तो चाळीस टक्के झाला, म्हणजे चोपन्न हजार रुपयाच्या आसपास ही गाडी स्वस्त होत आहे. हेक्टरवर मित्रांनो पंचेचाळीस ते पन्नास पन्नास टक्के सेस प्लस जीएसटी होता, आता तो फ्लॅट चाळीस टक्के जीएसटी केलाय, म्हणजे दीड लाखाच्या आसपास ही गाडी स्वस्त होते. आणि ग्लॉस्टरवर पन्नास टक्के जीएसटी प्लस सेस होता, आता flat forty percent G S T करण्यात आलेलं आहे, म्हणजे तीन लाख चार हजारापर्यंत जीएसटी हा स्वस्त झालेला आहे. इंडिव्हिज्युअल प्राइसिंग असेल, म्हणजे base variant to top model, हे तुम्हाला शोरूमला कळेलच. माझ्याकडे नंतर व्हिडिओ तुम्हाला मिळूनच जातील. तर जीएसटीमुळे गाड्या स्वस्त झालेल्या आहेत, हे मॅक्झिमम म्हणजे अप टू प्राइसिंग तुम्हाला मी सांगितलेली आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.